नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. फलटण पंचायत समितीचे माजी सभापती श्रीमंत विश्वजीत राजे नाईक निंबाळकर यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत, त्यांच्याशी भेटणार आहोत, बातचीत करणार आहोत. बाबा, आपलं Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत.
नमस्कार.
गेल्या आठवडाभरात तुमच्या स्टेटसची खूप चर्चा आहे फलटण तालुक्यात, आपली पहिली प्रतिक्रिया?
आणि चर्चा ती आता उचलून धरले चॅनल्सनी, त्यामुळे चर्चा झाली. मी काय माझ्या कार्यकर्त्यांपुरतं फक्त आपला गटाला जरा स्फूर्ती यावी म्हणून टाकलेलं, बाकी काही नाही. म्हणजे
खरं तर रिॲक्ट खूप जोरात झाली तालुक्यामध्ये त्याची.
नाही, रिॲक्शन आली कारण की स्टेटसच तसे होते, म्हणजे बऱ्यापैकी माझ्या मते आक्रमक होते, त्यामुळे रिॲक्शन त्या पद्धतीने आली आहे असं वाटतं मला.
काय नेमकं आता भविष्य काळामध्ये पंचायत समिती, जिल्हा परिषद होऊ घातल्या आहेत, नगरपालिका आहे, त्या अगोदर विधानसभा आहे, काय रणनीती आपल्याकडून सध्या चालू आहे?
नाही नाही, आत्ता सध्या तर काही नाही. आता निवडणुका आता पुढे ढकलल्या गेल्यात माझ्या मते, थोड्याशा पुढे पुढे जातात.
थोड्याशा पुढे जातील, एक 15 दिवस, 3 आठवडे. सुरुवातीला विधानसभा होतील. आपण विधानसभेपेक्षा आपण जिल्हा परिषद पंचायत समितीवरती फोकस करूया.
हो
तुम्ही पंचायत समिती लढवली होती.
हो, पण मी काय कुठलंही तिकीट मागून घेणार नाही आहे. म्हणजे जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, मला काही त्याच्यात इंटरेस्ट नाही आहे. पहिले गटातल्या नेत्यांना प्राधान्य देणं गरजेचं आहे.
खरं तर तालुक्यातल्या युवकांमध्ये तुमची खूप मोठी क्रेज आहे. युवकांमधून तुम्हाला अनेकदा बोलवलं जातं.
नाही असेल ना, मग मी तसा माझा जनसंपर्क आहेच आहे, मी फिरतच असतो तालुक्यात. म्हणजे
ज्यावेळेस युवक तुम्हाला म्हणतील बाबा तुम्ही या गटातून लढा, त्यावेळेस तुमचा प्राधान्यक्रम कसा असेल?
नाही, तसं मी करू नाही शकत. आता मी जसं सांगितलं तसं प्रत्येक जिल्हा परिषद गटात, पंचायत समिती गणात ज्या त्या नेत्याला मान देणं गरजेचं आहे. जिथे जिथे ज्यांना ज्यांची ज्यांची मागणी येईल त्या पद्धतीने आपण ॲडजस्टमेंट्स करू. कुठे तिकिटावरनं कुठे वाद झाला, काही झाला आणि कोणी नेत्यांनीच जर का नाव सुचवलं तर संधी त्यातून मिळाली तर मग एखाद्या वेळेस विचार करू. पण आत्ता काही असं ठरवलेलं नाही आहे आणि माझ्याही डोक्यात काही तसं नाही आहे.
सध्या काय नेमकी व्यूहरचना काय चालू आहे?
नाही नाही, आत्ता आमचे दौरे चालू आहेत, आमच्या गाठीभेटी चालू आहेत. निवडणुका नसताना सुद्धा आमच्याच गाड्या फिरताना दिसतात. फक्त लग्न.
नाही, ते तर तुमचं कंटिन्यू चालूच असतं सर्व वर्षभर. तुम्ही वेगवेगळे, आजही तुमचे लग्न आहेत अजून.
हो हो हो, आहेच आहेत. आणि आम्ही बघतोय, अंदाज घेतोय वातावरणाचा की नेमकं आता येत्या येत्या निवडणुकीत विधानसभेच्या काय होईल, कसं होईल. मला तरी पॉझिटिव्ह वाटतंय वातावरण.
काल माजी खासदारांनी काल एक वक्तव्य केलं, 90% राजेगट आमच्या संपर्कात आहे.
नाही, मी कालच <clears throat> रात्री स्पष्ट केलं ना, 90% राजेगट संपर्कात असता तर लीड फलटण तालुक्यातून त्यांना जास्त मिळाला असता. 1.5-1.75 लाख, 2 लाख जे काय ते तेवढा लीड मिळाला असता. मला नाही वाटत 90% राजेगट काही त्यांच्या संपर्कात आहे. कमी असेल, काही प्रमाणावर असेल, काही 5-10 लोक असतील संपर्कात, थोडे जास्त असतील, 15-20 धरून चाला. त्याच्यावर काही मला वाटत नाही. असते तर ह्या निवडणुकीत हाग्या मार खाल्ला नसता इतका.
खरं तर पंचायत समितीवरही तुम्ही वक्तव्य केलं काल, तुम्ही नंतर घेतलं होतं, शिवरूपराजेंनी अगोदर घेतलं होतं.
हा, त्यांनी उल्लेख केला भाषणात, माझ्यावर काही टीका केली नाही त्यांनी. माझ्यावर काही टीका केली नाही त्यांनी. त्यांनी फक्त उल्लेख केला की पुतण्याला सभापती केलं, म्हणून मी त्याचं स्पष्टीकरण दिलं की कसं नेमकं काय घडलं आणि मला कशी शेवटची संधी मिळाली आणि मी स्वतःहून ते पद नाकारलेलं, कारण की पहिली निवडणूक होती. पहिली निवडणूक जिंकून आल्यावर गटाच्या जीवावर मला एवढं मोठं पद घ्यायचं नव्हतं, म्हणून मी आधीच म्हटलेलो मला नको, म्हणून मग मला शेवटच्या 2-4 महिने ते पद मिळालं, असं झालं.
राजेगटाच्या माध्यमातून शिवरूपराजेंना खूप संधी दिली होती, तरीही त्यांनी या ठिकाणी विरोधात जाऊन का भूमिका घेतली?
ते काय खूप लोकांना दिले, खूप लोकांना संध्या दिल्या आणि माजी खासदारांनी जी टीका केली मला ती चुकीची वाटते की कार्यकर्त्यांचा पूर्णपणे उपयोग करून घेऊन फेकून देतात. आता जे निघून गेलेत त्यांचेच लाईव्ह उदाहरण घ्या तुम्ही, जे गेले त्यांना किती पदं दिले, मग उपयोग त्यांनी करून घेतला आणि ते स्वार्थापायी गेलेत. मग उपयोग त्यांनी करून घेतला आमचा का आम्ही त्यांचा करून घेतला, ही फलटणची जनता ठरवेल.
माजी खासदारांनी पुन्हा काल एक दुसरं एक वक्तव्य केलं की मी कधीही कुणावर खोट्या केसेस केल्या नाहीत.
माझं वैयक्तिक मत आहे की मला वाटतं की त्यांनी केलंय आणि अजूनही करतील.
महाराजांनी जे त्यांचे वक्तव्य केलं होतं आसोमध्ये, त्या अनुषंगाने त्यांनी वक्तव्य केलं होतं.
कुठल्या केसेसच्या संदर्भात? कुठल्या?
ते म्हणले काल ते म्हणले की मी कधीही कुणावर खोट्या केसेस केल्या नाहीत. महाराजांनी आसोमध्ये असं म्हणले की अनेक कार्यकर्त्यांवर खोट्या केसेस केल्या.
नाही, मला वाटतं, मलाही वाटतं, माझं वैयक्तिक मत मी मांडतोय, मलाही वाटतं की करतात ते दाबादाबीचं राजकारण तेवढं त्यांनी केलंय. ते
आगामी काळामध्ये फलटण तालुक्याच्या विकासाच्या अनुषंगानं काय आपल्याकडं संकल्पना आहे?
काय मी जसं सांगितलेलं, आम्ही आमचा मेन फोकस असतो आरोग्य, शिक्षण आणि रोजगार. नेहमी सांगतो मी की इथून फलटण तालुक्यातली पोरं लांब गेली नाहीत पाहिजेत, इथे रोजगार उपलब्ध झाला. शेती तालुक्याचा ग्रामीण भाग आहे आपला, मुख्य व्यवसाय हा शेती आहे, तर प्रत्येकाची शेती आहे, जवळपास जास्तीत जास्त लोकांची शेती आहे आणि शेतीतही काम लागतं आणि मग वडिलांना मदत करायला मुलगा इथे राहिला आणि नोकरीला जवळपासच असला तर मग ते जुळून जातं. त्यामुळे जास्तीत जास्त इंडस्ट्री आणून आता MIDC आणायचा आम्ही प्रयत्न करतो आहे. जो कोरेगाव MIDCचा विषय जो चालू होता, आता होतोय नाही होतोय ते मी फार लहान पडतो त्याच्याबद्दल बोलायला. झालं तर बरंच आहे. जवळपास म्हणजे अनेक मुलं ॲडजस्ट होतील, नोकऱ्या लागतील आणि त्यातून चांगला रोजगार उपलब्ध होईल. आणि आमच्या ज्या संस्था आहेत, आमच्या ज्या संजूबाबांचं गोविंद आहे, जिथे कुठे आम्ही मुलं लावली आहेत तिथे मुलं खुश आहेत, पगार वेळेवर मिळतात आणि शेतकऱ्याच्या सातबाऱ्यावर कर्ज घेतलं जात नाही.
एक प्रश्न असा आहे बाबा, वेगळा प्रश्न आहे. गेली 35 वर्ष श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर, श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर आणि श्रीमंत रघुनाथराजे नाईक निंबाळकर हे तिघे चुलत भाऊ असताना तिघांनी एकत्र राहून अबाधितपणे सत्ता भोगली. भविष्य काळामध्ये अनिकेत राजे, सत्यजित राजे तुम्ही असं करणार का?
आता 100% करणार ना. आता अनिकेत राजे राजकारणात आलेत. आता तुम्ही पाहिलं या यंदा लोकसभेला निवडणुकीत गजानन चौकात त्यांनी भाषणही दिलं.
लोकसभेला होतेच.
ते महाराज साहेबांचे चिरंजीव आहेत. तर त्यांचं मी आणि सत्यजित राजे 100% ते म्हणतील त्या दिशेने जाऊ आणि त्यांचं आम्ही काम जोरदार करू. आमच्यात तेवढी म्हणजे आमच्यात फक्त भावकी नाही तर मैत्रीचंही नातं आहे. आम्ही फक्त भाऊ नाही आहे, आम्ही बसतो, बोलतो, आमच्यात प्रेम आहे. आणि पहिले कुटुंब आणि मग उद्योग, व्यवसाय, राजकारण हे ते बाकीच्या गोष्टी.
शेवटचा प्रश्न, ग्रामीण भागातील मुलं अनेक सेल्फीसाठी तुमच्याकडे येतात, त्यांच्यासाठी तुमचं काय संकल्पना आहे भविष्य काळामध्ये?
सेल्फीसाठी
म्हणजे ग्रामीण भागात गेले की तुमच्या पुढे गराड असतो युवकांचा बराच.
नाही येतो, म्हणजे बरं वाटतं की आता इतके वर्ष मी पण आता फिरतोय, त्यातून वाटतं की बाबा प्रतिसाद चांगला मिळतोय, प्रसिद्धी थोडीफार वाढल्यासारखी जाणवते आणि कष्टाचं कुठेतरी फळ मिळतंय असं वाटतंय.
तर हे होते फलटण पंचायत समितीचे माजी सभापती आणि श्रीमंत रघुनाथ राजे नाईक निंबाळकर, जे कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती आहेत, त्यांचे चिरंजीव श्रीमंत विश्वजित राजे नाईक निंबाळकर आपल्या समवेत होते. ज्याप्रमाणे श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर, श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर, श्रीमंत रघुनाथ राजे नाईक निंबाळकर यांनी सख्खे तिघं चुलत भाऊ असतानाही गेली 35 वर्ष एक दिलाने एकत्र राहून फलटण तालुक्यातील जनतेची सेवा केली आहे. तशी सेवा अखंडितपणे.
आपला सॉरी, आपल्याला मध्येच कट करतोय, पण आपला एक पॉईंट राहिलाय बोलायचा.
बोल.
त्यांनी मोठ्या मोठ्या पदांचे आश्वासनं दिलेत नवीन आलेल्या माणसाला.
बरोबर.
जुन्या माणसांचं काय?
मग त्यांनी जो आमच्यावर आरोप केला की आम्ही कार्यकर्त्यांचा उपयोग करतो, आम्ही पद दिलेले कार्यकर्ते पलीकडे गेलेत संधीच्या आहारी जाऊन स्वार्थापायी, ठीक आहे. आणि ह्यांनी ह्यांच्या कार्यकर्त्यांना दाबून
नवीन
नवीन कार्यकर्त्यांना, नवीन ज्यांनी आता सध्या एंट्री घेतली आहे त्यांच्या गटात, त्यांना मोठे मोठे पद दिलेत. यावरून दिसतं कोण कोणाला वापरतंय.
मग तुमच्याकडून असा काय प्रयोग आहे का? तुम्ही काय त्यांच्यातल्या कार्यकर्त्यांना सोडून लावणार का?
अजिबात नाही. जर का आमच्यात आले तर पहिले स्वतःहून आले तर गटाचं पहिले काम करावं 2-3 वर्ष आणि मान सन्मान सगळा करू, पण पदाचे वगैरे आश्वासनं देऊन आम्ही काय कोणाला घेणार नाही.
स्वतःहून आले तर, आणि त्यांना सन्मानाने घेतलं
आणि आता ह्यांच्याकडे जादूची छडी आहे, आता एवढे मोठे मोठे पदं देऊ शकतात तर खरं म्हणजे स्वतःच्याच कार्यकर्त्यांना द्यायला हवे होते.
हा बरोबर.
आता ते जयकुमार शिंदे त्यांचं काम करतात, ते अनुप शाह त्यांचं जोरदार काम करतात, अनेक जण आहेत, अनेक कुटुंब आहेत. आता किती नावं घेऊ, खूप लोक आहेत जे आता मी बघतो व्हॉट्सअपवर वगैरे जे त्यांच्या बाजूने भांडत असतात, <laughs> त्यांना का नाही दिले एवढे मोठे पद?
हा,
म्हणजे कार्यकर्त्याचा उपयोग हे करून घेतायत का आम्ही करून घेतोय, ही फलटणची जनता ठरवेल. साधा विषय, आम्ही करत असतो तर आम्ही पदं देऊन हे उडी मारून गेलेत तिकडे जी गेली आहेत ती, ह्यांनी पदं न देऊन त्यांचे कार्यकर्ते राहिलेत आणि नवीन एंट्र्यांना हे पदं देत आहेत, म्हणजे हेच कार्यकर्त्यांचा दुरुपयोग करतायत ना, हे स्पष्ट आहे, त्यात काही वादच नाही. त्यांच्या स्वतःच्या कार्यकर्त्यांना दुखवतायत,
नवीनला संधी देतो आणि जुन्याला मागं ठेवतो.
नवीनला संधी देऊन जुन्याला मागे ठेवतायत का? त्यांनी काय गोट्या खेळायच्या, सतरंजा उचलायच्या का?
बरोबर.
100% त्या गटात नाराजी या मार्फत ह्याच्यामुळे निर्माण झाली असणार आहे असं मला खात्री आहे.
नाही.
वैयक्तिक टीका त्यांनी माझ्यावर काही केली नाही आणि मी पण त्यांच्यावर कधी करत नाही, कारण की त्यांनी माझा कधी नाव घेऊन कधी माझ्यावर टीका केली नाही, म्हणून मी उगीचच्या उगीच कशाला त्यांच्याबद्दल काही बोलू. पण गटा संदर्भात त्यांनी जे वक्तव्य केलं, स्टेटमेंटच होतं, म्हणजे हेडलाईनच होती माझ्या मते की कसं आम्ही कार्यकर्त्यांचा उपयोग करून फेकून दिलं, ते खोटं आहे, पूर्णपणे खोटं आहे.
हां. धन्यवाद बाबा. तर ज्याप्रमाणे श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर, श्रीमंत संजूराजे नाईक निंबाळकर, श्रीमंत रघुनाथराजे नाईक निंबाळकर यांनी एकत्र राहून एक दिलाने गेली 35 वर्ष फलटण तालुक्यातील जनतेची सेवा केली, त्याचप्रमाणे आम्ही श्रीमंत अनिकेत राजे नाईक निंबाळकर, श्रीमंत सत्यजित राजे नाईक निंबाळकर आणि विश्वजित राजे नाईक निंबाळकर आमचे मित्रत्वाचे संबंध आहेत तिघाचेही, आणि असेच आम्ही आगामी काळातही जनतेची सेवा करू असं या ठिकाणी श्रीमंत विश्वजित राजे नाईक निंबाळकर यांनी स्पष्ट केले आहे. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी फलटण. Okay, thank you.
Yes,
आता त्यांच्यासाठी.
वेगळी घ्यायची.